राष्ट्रसंत तूकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आम्ही या मुलांचं विविध उपक्रम राबवत असतो. आता या तलावाचा सुंदर असा हा परिसर आहे. तुम्ही जर चारही बाजूला नसून जर टाकला तर फार असा सुंदर असा हा तलावाचा परिसर आहे. या तलावाच्या परिसरावरती परि परिसरामध्ये आम्ही सायंकाळी थोडंसं एक विरंगुळा म्हणून असं फिरायला येत असतो आणि मुलांकडे एक वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून घेत असतो. तर आता हा मुलगा आदित्य राजेंद्र ठाकरे, वर्ग वर्ग सातवात, हा आता आपल्या हाताच्या भरवशावरती थोडासा चालवून दाखवेल. म्हणजे हातावर तो अं, अं, कसा हां तो ज्याप्रमाणे चालतो तो बघूया आता आपण.
दांडी घालून द्या.
हां, ready, one two three start. Very good, very good, very good. हां, अशा प्रकारे या मुलांना थोडंसं व्हेरी गुड. हां हां बस, हां धन्यवाद. हां, अशा प्रकारे मुलं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतात. पुन्हा एक तिकडून इकडे वापस, हां पुन्हा तो तिकडून एक राऊंड मारून वापस येतो होतो. हां हा आदित्य राजेंद्र ठाकरे अशा प्रकारे तो आपल्या हातावर ते कमाल करत आहे. म्हणून वंदनीय राष्ट्रसंत तूकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी करत वेगवेगळे करत असतो. धन्यवाद. मी Bablu Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला दाखवण्यात असं वेगवेगळे आम्ही निसर्गाच्या सानिध्यात असलेले व्हिडिओ दाखवत असतो. धन्यवाद. जय गुरु, जय गुरुदेव, जय गुरुदेव.